बापरे, आमंत्रण नसताना लग्नात फुकट जेवणाऱ्यांना तुरुंगवास. लग्न समारंभांचा सीझन सुरू असून तुमच्यापैकी अनेकजण सध्या या ना त्या लग्नाला उपस्थिती लावत असाल. अगदी हळदी कुंकू नाही तर गृहप्रवेश, शांती पूजा, सत्यनारायणाची पूजा यासारख्या आमंत्रणांचं प्रमाण वाढलंय. अनेक शुभकार्य सध्या पार पाडली जातात. मात्र लग्नाबद्दल बोलायचं झाल्यास जेवणाचा आवर्जून उल्लेख करावाच लागेल. अनेकदा तर वऱ्हाडी हे फक्त लग्नातील जेवणच जेवण लक्षात ठेवतात असंही म्हटलं जातं. अनेकदा लग्नामधील जेवण हे चर्चेचा विषय ठरतं. मात्र कधीतरी लग्नांमध्ये बिनबुलाए मेहमान म्हणजेच आमंत्रण नसलेले आगंतुक लोकही हजेरी लावून जेवणावर ताव मारून जातात. हे लोक ना मुलीकडून असतात ना मुलाकडून. वाहत्या गंगेत हात धुवून घेऊयात म्हण म्हणत हे असे लोक जेवण आवडेल त्या लग्नाला हजेरी लावतात. त्यांचं खरं तर ना वरपक्षातील कोणाशी नातं असतं ना वधूपक्षातील कोणाशी. हल्ली अनेकदा मोठ्या हॉटेलमध्ये आयोजित केलेली लग्न, रिसेप्शन्स किंवा पोस्ट वेडिंग पार्टीमध्ये मोठ्या संख्येने लोक हजेरी लावतात. मात्र येथील गर्दीचा फायदा असे आमंत्रण नसलेले, ओळखपाळख नसलेले लोक घेतात. न बोलवता कार्यक्रमांना येणाऱ्यांची संख्या कमी नाही आहे. बऱ्याचदा हे असे लोक म्हणजे थ्री इडियट्समध्ये दाखवल्याप्रमाणे हॉस्टेलमध्ये राहणारे मुलं असतात. अनेकदा तर संपूर्ण कुटुंब काही ना काही ओळख काढून लग्नांमध्ये येऊन ताव मारून जातं. लग्नातील जेवणावर ताव मारणं या एकमेव उद्देशानं ही अशी लोकं आलेली असतात. तुम्ही सुद्धा असं कधी केलं असेल किंवा अशा लोकांना तुम्ही पकडलं असेल तर ही बातमी फार महत्त्वाची आहे. आमंत्रण नसताना लग्न समारंभात शिरून जेवणावर ताव मारणाऱ्यांना दोन ते सात वर्ष तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते हे तुम्हाला ठाऊक आहे का? कायदा काय सांगतो? इंस्टाग्रामवर वकील उज्ज्वल त्यागी यांनी ओळख नसताना एखाद्या लग्नात किंवा लग्न सोहळ्यात फुकटात जेवल्यास काय कारवाई होऊ शकते या प्रश्नाचं उत्तर दिलं. आमंत्रण नसताना लग्नाला जाणं हा कायद्याने गुन्हा आहे. असे लोक पकडले गेल्यास कलम चारशे बेचाळीस आणि चारशे बावन्न अंतर्गत अशा व्यक्तींना किमान दोन तर जास्तीत जास्त सात वर्षाची शिक्षा होऊ शकते. न बोलवता लग्नाला जाणं हे ट्रेसपासिंग करण्यासारखं आहे. त्यामुळेच या कलमांतर्गत कारवाई केली जाते. लोक सुधारतील अशी अपेक्षा. या वकिलाने दिलेलं उत्तर ऐकून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं. भारतात आमंत्रण नसताना आलेल्या पाहुण्यांचाही सन्मान करण्याची पद्धत आहे. या व्हिडिओमुळे सन्मान करण्याची पद्धत आहे. या व्हिडिओमुळे, या शिक्षेच्या तरतुदीमुळे तरी लोक सुधारतील आणि अशा प्रकारे न बोलवता लग्नाला जाणं बंद करतील अशी अपेक्षा अन्य एकानं व्यक्त केली आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.